नमस्कार, सुविधा मल्टीमीडियाच्या पुस्तक-वाचन या चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. या उपक्रमातलं दुसरं पुस्तक आहे रवींद्र आवटी लिखित प्रकल्प व्यवस्थापनाचे तंत्र. आज सादर आहे यातलं चौथं प्रकरण, ज्याचं शीर्षक आहे प्रकल्प व्यवस्थापनातील संभाव्य अडथळे. वाचन सुरू करायच्या आधी आपल्याला एक विनंती, आपण पुस्तक-वाचन हा आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आत्ताच सबस्क्राईबचं बटन दाबा, चॅनल लाईक करा आणि अपडेट्स मिळवत राहा. तर सादर आहे चौथं प्रकरण, प्रकल्प व्यवस्थापनातील संभाव्य अडथळे. गेल्या तीन प्रकरणात आपण प्रकल्प व्यवस्थापन म्हणजे काय तसेच त्याची मूलतत्वे जाणून घेतली. यशस्वी प्रकल्प अंमलबजावणीसाठी आवश्यक वॉर रूमचीही माहिती घेतली. वॉर रूम हा सध्याच्या काळात यशस्वी प्रकल्प अंमलबजावणीकरता अत्यावश्यक घटक बनला असल्यामुळे त्याची माहिती आपण ह्याआधी घेतलीच आहे. एखादी कंपनी जेव्हा आपली सेवा अथवा उत्पादन बाजारात उतरवायची घोषणा करते तेव्हा त्या संदर्भात कंपनीची प्राथमिक तयारी झालेली असते. रिलायन्स सारखी कंपनी जेव्हा टेलिफोन सेवा सादर करायची घोषणा करते तेव्हा कंपनीचे टेलिफोन सेवा प्रत्यक्षात सुरू करायच्या अगोदरचे टप्पे कधी पूर्ण होणार याचेही काटेकोर नियोजन झालेले असते. प्रकल्पाची व्याप्ती कितीही प्रचंड असली तरी विविध संगणकीय प्रणालींद्वारे प्रकल्प नियोजन आणि देखरेख करणे आवाक्यात आलेले आहे. संगणक तर नेमून दिल्यानुसारच काम करत असतो, मात्र प्रत्यक्ष अंमलबजावणीबाबत काय स्थिती असते? प्रकल्प व्यवस्थापनात संघटित कामाला म्हणजेच टीम वर्कला फार महत्त्व असते. You should work as a team हे अनेक ठिकाणी घोषवाक्य बनलेले आहे. एकत्र काम केल्याचे सकारात्मक परिणाम अनुभवायला मिळत असल्यामुळे अनेक कंपन्या टीम बिल्डिंग प्रोग्राम्सही आयोजित करतात. पण हे प्रयत्न अनेकदा बाह्य गोष्टींमुळे तोकडे पडतात हे ज्यांनी प्रकल्प व्यवस्थापनाचा भाग बनून काम केले आहे त्यांच्या लक्षात येईल. नियोजन आणि अंमलबजावणी हे प्रकल्प व्यवस्थापनाचे अविभाज्य घटक आहेत. प्रकल्पाची स्थिती व प्रगती कोणत्या अवस्थेत कधी व कशी असेल याचे अंदाज म्हणजे नियोजन. हे नियोजन करताना आवश्यक साधनसामुग्री, अंदाजपत्रक हे सर्व विचारात घेतले जाते. सदर नियोजनानुसार म्हणजेच ठरलेल्या वेळापत्रकानुसार व मंजूर अंदाजपत्रकानुसार प्रकल्प प्रत्यक्ष अवस्थेत उतरवणे म्हणजेच प्रकल्प अंमलबजावणी. मात्र सदर अंमलबजावणीच्या वेळी जे अनपेक्षित अडथळे येतात त्यांना आपण इंग्रजीत प्रोजेक्ट पिटफॉल्स म्हणतो. अंमलबजावणीतले अडथळे, खाचखळगे, धोके पिटफॉल सदराखाली मोडतात. हे सर्व प्रकल्पानुसार बदलतात. त्यामुळे आपण इथे सामायिक अडथळे अथवा धोक्यांची चर्चा करू.
अडथळा क्रमांक 1, अव्यवहार्य उद्दिष्टे व कालमर्यादा. अनेकदा स्पर्धात्मक दबाव, स्पर्धक उत्पादने अथवा सेवांचा वाढता प्रभाव वगैरे कारणांमुळे बाह्य परिस्थितीचा विचार न करता प्रकल्पांच्या विविध टप्प्यांच्या पूर्णत्वासाठी अव्यवहार्यपणे अवास्तव उद्दिष्टे आखली जातात. प्रकल्पाच्या कोणत्या ना कोणत्या टप्प्यावर मर्यादा स्पष्ट होऊन प्रत्यक्ष कृती व पुढील नियोजनाबद्दल चिंता निर्माण होते. प्रकल्प कोणताही असला तरी त्याच्या नियोजनाच्या वेळी प्रकल्पाच्या आवश्यक घटकांसोबत तो जिथे राबवायचा त्या ठिकाणच्या सामाजिक परिस्थितीचेही भान ठेवावे लागते. स्थानिक तसेच राज्य व केंद्र सरकारी पातळीवरील औपचारिकता पूर्ण करण्यासाठी योग्य त्या कागदपत्रांची पूर्तता करणेही आवश्यक असते. या व्यतिरिक्त मंजूर अंदाजपत्रकानुसार रक्कम वेळोवेळी उपलब्ध होत असल्याची खात्री करून घेणेही गरजेचे असते. अशा आवश्यक घटकांपैकी एखादा घटक जरी कमी पडला तरी प्रत्यक्ष अंमलबजावणीत अडथळे येतात. मी आजवर नियोजन आणि अंमलबजावणीत भाग घेतलेल्या बहुतेक सर्व प्रकल्पात शासकीय मान्यतांची जबाबदारी माझ्याकडे होती. बेस्ट सारख्या सरकारी उपक्रमात मुख्य जनसंपर्क अधिकारी या पदावर काम केल्यामुळे शासन दरबारी विविध प्रकल्प परवानग्यांकरता आवश्यक कागदपत्रांचे महत्त्व मी जाणून होतो. सबब नियोजनाच्या वेळीच सरकारी सुट्ट्यांचे वेळापत्रक पाहूनच मी प्रकल्प अंमलबजावणीच्या विविध टप्प्यांचा विचार करत असे. त्याचप्रमाणे नियोजन कालावधीतच कंपनीतील संबंधित विभागांकडून सरकारी परवानग्यांकरता लागणाऱ्या अर्जांची तांत्रिक पूर्तताही करून घेत असे. अशी खबरदारी न घेतल्यास प्रकल्प अंमलबजावणीच्या कामात व्यत्यय येऊन विशिष्ट कालावधीत उद्दिष्टे गाठणे अवघड बनते. अडथळा क्रमांक 2, सदोष प्रकल्प आराखडा. अनेकदा उद्दिष्टे गाठण्याच्या गडबडीत प्रकल्पासंबंधित काही गोष्टी घिसाडघाईने पूर्ण करण्याचा प्रयत्न केला जातो. मात्र नियोजनाअभावी असे प्रयत्न अयशस्वी होण्याचे प्रमाण अधिक असते. कोणताही प्रकल्प राबवताना तो प्रकल्प कशाचा आहे आणि त्या प्रकल्पात तसेच त्याच्या प्रत्येक टप्प्यात कोणकोणत्या विभागांचा सहभाग राहणार आहे, प्रकल्पाशी संबंधित बाह्य औपचारिकता कोणकोणत्या क्रमाने पूर्ण कराव्या लागणार आहेत वगैरे मुद्दे तपासून घ्यावे लागतात. प्रकल्पासंबंधी अंदाजपत्रकाचा उल्लेख तर आधी आलेलाच आहे. मात्र त्यासोबतच प्रकल्प संदर्भाने संबंधितांना करावा लागणारा प्रवास, त्याकरता लागणारा वेळ अशा गोष्टीही गृहीत धरणे योग्य ठरते. अडथळा क्रमांक 3, पुरेशा उपयुक्त साधनसामुग्रीचा अभाव. प्रकल्प राबवताना त्याचे गाडे कोणत्याही कारणाने खिळून राहणार नाही याची संबंधित उच्च पदस्थांनी काळजी घेणे आवश्यक असते. मी फिनोलेक्स, रिलायन्स आणि चौगुले अशा 3 वेगवेगळ्या क्षेत्रातील कार्यरत ग्रुपकरता जबाबदाऱ्या सांभाळल्या. त्या प्रामुख्याने स्थानिक ते केंद्र सरकारी आस्थापनांशी संबंधित कामांच्याच होत्या. या कामांसाठी मला आणि माझ्या सहकाऱ्यांना सतत फिरावे लागे.
त्यामुळे वेळप्रसंगी वरकरणी क्षुल्लक वाटणाऱ्या गोष्टींअभावी कामे अडू शकतात याचा मी अनेकदा माझ्या दौऱ्यांमध्ये अनुभव घेतलेला होता. म्हणूनच अगदी गाव पातळीवर काम करणाऱ्या स्टाफ मेंबर्सनाही प्रकल्पाच्या सुलभ अंमलबजावणीकरता आवश्यक सुविधा म्हणजे मोबाईल फोन, दैनंदिन भत्ता, चारचाकी वाहने वगैरे उपलब्ध करून दिलेल्या होत्या. दळणवळणाची व प्रवासाची साधने उपलब्ध झाल्यामुळे माझ्या टीम मेंबर्सचा वेळ वाचून त्यांना प्रकल्पाच्या कामांकरता पुरेसा वेळ देणे शक्य होऊ लागले. रिलायन्समध्ये असताना एकाच वेळी 150-200 जणांकडून 4 प्रकल्प ठराविक कालावधीत राबवणे मला माझ्याकडच्या मनुष्यबळ आणि साधनसामुग्रीचा योग्य वापर केल्यामुळेच शक्य झाले. अडथळा क्रमांक 4, जबाबदारीचा अभाव. मोठे प्रकल्प राबवताना जेव्हा सर्व पदांवरची माणसे झटत असतात तेव्हा त्यात काही कच्चे दुवे राहायची शक्यता असते. मला नाही जमले तर दुसरे कोणीतरी करेलच अशी काही कारणाने भावना उत्पन्न झाली की कामात शिथिलता येऊन अनेकदा जबाबदारी झटकण्याकडे कल वाढू लागतो. हळूहळू न जमलेल्या कामाबद्दल अंतर्मुख होऊन विचार करण्याऐवजी समर्थनार्थ द्यायच्या कारणांचा विचार करण्यातच वेळ जाऊ लागतो. कधीकधी अगदी मीच का हे काम करायचे अशी ही मनोभूमिका बनू लागते. मनात असुरक्षिततेची भावना निर्माण झाली की अशी मानसिकता होऊ लागते. मग अनेक जण आपली शिताफी जबाबदारी स्वीकारण्याऐवजी टाळण्यात दाखवतात. या सर्वात नेमून दिलेले काम किंवा संबंधित प्रकल्प अंमलबजावणीवर त्याचा परिणाम होऊ शकतो. या समस्येवर मात करायची असेल तर सर्व स्टाफसोबत संवाद हवा. आपण कुठे उणे पडलो तर आपल्याला सावरून घ्यायला आपले वरिष्ठ आहेत ही भावना निर्माण होऊन कामे सुकर होतात. त्याचप्रमाणे ज्याला व्यवस्थापनाच्या भाषेत ओनरशिप म्हणतात, म्हणजे हा प्रकल्प माझा आहे, याच्या बऱ्या वाईटाची जबाबदारी माझीही आहे, अशा ओनरशिप करता मानसिकता तयार होते. धन्यवाद.